ओके. हाय, हॅलो सर्वांना. चला पटापट लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. माझे व्हिडिओ कसे वाटले कमेंटमध्ये नक्कीच सांगा. सर्वांना गुड मॉर्निंग. चला लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जे नवीन पटापट लाईव्हला लाईक पण करून घ्या.
नाही.
घरी पप्पाचे पॅन्ट टाक बाळा तिकडं धुवायला. घरी पण पॅन्ट टाक धुवायला. चला पटापट लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या पटापट. कोण नवीन आहे ते. सर्वांना गुड मॉर्निंग. लाईक डन करा लाईव्हला पटापट.
हाय हाय, चला पटापट. माझे व्हिडिओ कसे वाटले कमेंटमध्ये नक्कीच सांगा. चला लाईव्हला लाईक करा पटापट, चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या जे नवीन आहे ते. मी व्हिडिओ टाकला आहे, जाऊन पटापट व्हिडिओ पहा, व्हिडिओला पण लाईक करा. माझे अशीच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
नाही
लाईव्हला लाईक डन करा. शांत बसते का तू? सर्वांचं चहा पाणी. हाय हाय दादा, हाय सर्वांना. कैसे हो? मैं अच्छी हूँ भैया. नया है तो चैनल को सब्सक्राइब कर दो, लाइक डन करो, लाइव को स्क्रीन हो स्क्रीन पे डबल टैप कर दो. चला नवीन व्हिडिओ टाकले आहे, पटापट जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
बोल बोल, मैं बोल, मी बोलते, बोला बोला पटापट. काय म्हणता येत बोला. हे धुवायला काय बाळा? बोलू नको म्हणले, शांत खेळ. बोलण्यावर बाळा कॉपीराइट इश्यू येतो. चला बाय सर्वांना. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या पटापट. लाईव्हला लाईक डन करा. नंबर बोलो ना आप अपना. मेरा नंबर किसको चाहिए बताओ. जिसको चाहिए वो चैनल को सब्सक्राइब कर दो, लाइक डन कर दो, स्क्रीन पे डबल टैप कर दो. मैंने कर दिया subscribe, thank you so much. और किसको किसको चाहिए बताओ मुझे, जल्दी मेरा नंबर बताती है. चैनल को सब्सक्राइब कर दो, स्क्रीन पे डबल टैप कर दो.
चला पटापट लाईव्हला लाईक करा. सर्वांचे चहा पाणी झाले का? आज मला बाहेर शॉपिंगला जायचं आहे, पण माझं काम काही आवरलंच नाही, त्यामुळे आता थोड्या वेळाने सगळं काम आवरल तरी मला दोन वाजतीलच म्हणायचं काम आवरायला. काम आवरल्याच्या नंतर मग शॉपिंगला जाईल. तोपर्यंत मिस्टर पण, आज मिस्टरांना सुट्टी नाही, त्यामुळं मिस्टर ड्युटीवर गेलेले आहेत. मग आल्याच्या नंतर मग जातोला मी फिरायला. फिरायला जायचं आहे. आत्ताच जायचं होतं पण खूप उशीर झाला आहे, त्यामुळं नाही गेलो. आता काही जाणं शक्य नाही आहे, त्यामुळे आता तर जाऊ शकतच नाही मी. आणि इच्छा तर खूप झाली फिरायला जायची, पण काय करू, नाविलाज. हिंदी में बोलो बाबू. भैया मेरे को जल्दी ज़्यादा हिंदी नहीं आती है, मैं मराठी में बात करती हूँ. आप समझ सकते क्या नहीं? चला बाय बाय सर्वांना. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मी काम आवरून घेते. नेक्स्ट टाइम भेटू आपण. नंबर क्या है आपका? मेरा नंबर नव्याण्णव. माझा नंबर पाहिजे भैयाला, माझा नंबर पाहिजे काय? चला बाय बाय सर्वांना.